जय श्रीराम मित्रमंडळ, जुना दत्तमठ, गोंगडे वस्ती, भवानीपेठ, सोलापूर यांच्या वतीने महाआरती व महाप्रसादाचा सोहळा अत्यंत भक्तिमय वातावरणात पार पडला. महाआरती व महाप्रसाद प्रसंगी अनेक मान्यवरांची गौरवशाली उपस्थिती होती. भाजपा शहराध्यक्ष माननीय सौ रोहिणीताई तडवळकर, माजी सभागृह नेते सुरेशअण्णा पाटील, जोडभावीपेठ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सूरज मुलानी, पोलीस उपनिरीक्षक श्री बामणे, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे सोलापूर उपनगरीय शाखेचे अध्यक्ष विजयदादा साळुंके, कांचन फाउंडेशन संस्थापक श्री सुदीप चाकोते, श्रमिक पत्रकार संघटनाचे अध्यक्ष विक्रमबापू खेलबुडे, खजिनदार किरण बनसोडे, डिजिटल मीडिया संघटनेचे अध्यक्ष विजयकुमार बाबर सर, तसेच भाजपा उत्तर मध्यवर्ती मंडळ अध्यक्ष माननीय श्री दत्तात्रय बडगू आदी मान्यवर कार्यक्रमाला उपस्थित होते. मंडळाचे पदाधिकारी व सभासद यांच्या सक्रिय सहभागातून पार पडलेल्या या महाप्रसादाचा लाभ मोठ्या संख्येने गणेश भक्तांनी घेतला.